नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव राहुल काशीनाथ पवार.
राहणार?
आसखेडा.
Mobile number?
जिल्हा नाशिक.
मोबाईल
7020647507.
कोणत्या कंपनीचा कांदा लावलाय तुम्ही?
हा वैभव सीडचा दीपा म्हणून नक्षत्र म्हणून कांदा होता, तो लावला नक्षत्र.
किती वर्षापासून कांदा लावताय तुम्ही?
आता जवळपास झाले मला तिसरं वर्ष आहे. तिसऱ्या वर्षाचा कांदा आहे. 3 वर्षापासून मी तोच लावत होतो. आधी दीपा लावत होतो, पण मग मागच्या वर्षापासून नक्षत्राकडे वळालो.
अच्छा, काय रिझल्ट वाटतो तुम्हाला कांद्याचा?
रिझल्ट काही नाही, साईज चांगली भेटते, कांद्याचा कलर चांगला आहे. त्याच्यानंतर जे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उगवण क्षमता चांगली आहे बियाण्याची. जवळपास माझ्या 3 किलो बियाण्यामध्ये माझं 1 एकर क्षेत्र लागलं गेलं.
अच्छा, रिझल्ट चांगला आहे.
रिझल्ट चांगला आहे.
आणि आत्तापर्यंत तुम्ही ट्रॅक्टर विकले आहेत कांद्याचे?
आतापर्यंत माझी सगळी चाळ भरून जो उरलेला माल होता तो मी 2 ट्रॅक्टर माल विकला आहे.
हो हो
त्याच्यातलं आत्ता माझ्या 3 दिवसापूर्वी गेला एक 1570 रुपये गेलं.
हां.
आणि जे सुरुवातीला काढलं होतं ते 1480 रुपये गेलं होतं माझं.
अच्छा, किती ट्रॅक्टर कांदा निघाले तुम्हाला?
दोनच गेले. जवळपास माझं टोटल क्षेत्र आहे 4 एकर. तर 4 एकराला जवळपास 28-29 ट्रॉली माल निघाला आहे माझा.
हो हो.
म्हणजे एकरी जवळपास 7 ते 7.5 ट्रॉली माल निघाला.
अच्छा, शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही कांद्याविषयी?
काही अडचण नाही कांदा करायला. काय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतर बियाणांपेक्षा स्वस्त बियाणं आहे.
हां. हं, हं,
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची उगवण क्षमता चांगली आहे. तुम्ही बाकीचे बियाणे पाहाल तर ते एवढं उतरत नाही किंवा तुम्ही 4-4 किलोमध्ये पण एकरभर क्षेत्र लागत नाही. पण याची उगवण क्षमता चांगली आहे, त्याच्यामुळे तो एक चांगला बेनिफिट आहे. त्याच्यानंतर टिकाऊ क्षमता चांगली आहे. मागच्या वेळेस माझा जो कांदा होता तो मी जवळपास जानेवारीच्या पहिल्या फर्स्ट म्हणजे पहिल्या आठवड्यात विकला.
हं, हं.
तर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत माझा कांदा टिकला होता. त्याच्यामुळे टिकवण क्षमता खूप चांगली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याची जी पत्ती आहे, म्हणजे आपण म्हणतो 3-4 लेअरची पत्ती आहे, तुम्ही त्याच्यामुळे हा कांदा जास्त दिवस टिकतो, खराब वगैरे होत नाही.
हं, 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 हं.
तर ह्या सगळ्या दृष्टिकोनातनं शेतकऱ्यांना तेच पाहिजे आणि त्या सगळ्या दृष्टिकोनातनं विचार केला तर मग हा कांदा नक्कीच चांगला आहे त्या गोष्टीला.
अच्छा.
म्हणजे आपल्या ज्या कांद्याच्या जे गुण पाहिजे तर सगळे गुण या कांद्यात मला दिसले. त्याच्यामुळे मी हे 3 वर्षापासून कंटिन्यू करतोय.
अच्छा, ठीक आहे. धन्यवाद दादा.